मिरज मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकवण्यासाठी आमची महिला आघाडी कटिबद्ध. मिरज शहर संघटिका शाकिराताई जमादार यांनी मिरज शहरातून साधारण दोनशे महिलांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकवण्यासाठी आमची महिला आघाडी कटिबद्ध. ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, छायाताई शिंदे, रोशनीताई कोरे, रंजनाताई मुगणेकर आणि मिरज विधानसभा मतदारसंघाच्या संपर्क संघटिका ज्योतिताई दांडेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या सूचनेनुसार महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये जाऊन महिला आघाडीची संघटनात्मक बांधणी याचा आढावा घेण्यासंदर्भात सूचना करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगानं वरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सांगली इथं circuit house, Madhavnagar road, Sangli या ठिकाणी मिरज विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी शिवसेना मिरज शहर संघटिका शाकिराताई जमादार यांनी मिरज शहरातून साधारण दोनशे महिलांचं जोरदार शक्ती प्रदर्शन करत उपस्थिती लावली. यावेळी बोलताना शाकिराताई जमादार यांनी मिरज मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकवण्यासाठी आमची महिला आघाडी कटिबद्ध असून महिलांच्या सामाजिक जीवनामध्ये असलेल्या अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम, तसेच रोजच्या महिलांच्या समस्या त्यांचं निराकरण करणं, महिलांचं सक्षमीकरण करणं, महिलांना व्यवसायानं उद्योगांमध्ये बळ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे यासाठी शिवसेनेच्या वतीनं सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा फडकवून उद्धवजी ठाकरे यांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी मिरज शहरातील महिला आघाडी सज्ज असल्याचं शाकिराताई जमादार यांनी सांगितले. यावेळी जिल्हा संघटिका मनीषाताई पाटील, माजी जिल्हा संघटिका सुजाताताई इंगळे, अमिनाताई पिरजादे, हेमाताई कदम, स्नेहलताई माळी, तमन्ना सतारमेकर यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या.